अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणात 22 वर्षानंतर उजनी धरणातून हक्काचं पाणी आलंय. धरण भरल्याने सर्वत्र आनंदाचं, समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. उजनीच्या पाण्यावरून आता राजकीय क्षेत्रात वातावरण पेटल्याचं दिसून येत आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात उजनीच्या पाण्यावरून भाजपा आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि सिद्धाराम म्हेत्रे यांच्यामुळेच पाणी आल्याची पोस्टरबाजी सध्या सुरू आहे. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उजनीचे पाणी कोणत्या राजकीय दिशेने वळणार याबाबत राजकीय क्षेत्रात चर्चा रंगली आहे. अक्कलकोट तालुक्यासह दक्षिण सोलापूर तालुक्याला बहुप्रतीक्षेनंतर हक्काचे उजनी धरणातील पाणी मिळाले आहे. तब्बल 22 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर कुरनूर धरणात उजनीतून पाणी सोडण्यात आलं आहे. या पाण्यामुळे कुरनूर धरण 100% भरले आहे. हे धरण भरल्याने 3 दरवाजातून पाणी खाली सोडण्यात आलं असून कुरनूर धरणाच्या पाण्यावर अक्कलकोट तालुक्यातील 51 गावांचा, अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी या 3 नगरपालिकांचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. कुरनूर धरण 100% भरल्याने नगरपालिकांसह 51 गावांचा पाणी पुरवठ्याची चिंता आता मिटली आहे. उजनी धरणातून कुरनूर धरणात पाणी सोडल्याने भाजपासह काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी भाजपा आणि महायुतीमुळेच पाणी आल्याचे सांगून उजनीचे पाणी आम्हीच आणल्याचा दावा केला आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुप्रीमो असल्याने एकरूप सिंचन योजना मार्गी लागल्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सांगितलं. आमदार कल्याणशेट्टी यांच्यामुळेच उजनीचे पाणी कुरनूर धरणात आल्याचा प्रचार आता सोशल मीडियावरती जोर धरलाय. भाजपाचे कार्यकर्ते आता पाणीदार आमदार म्हणून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर रील्स, पोस्टर, बॅनर्स, छोटे व्हिडिओ बनवून व्हायरल करत आहेत. यामुळे भाजपाने कुरनूर या धरणात आलेल्या पाण्याचं श्रेय घेत असल्याचं एकंदरीत दिसत आहे. दुसरीकडे काँग्रेसचे कुरनूर धरण येथे जलपूजन करून चपळगावमध्ये शेतकऱ्यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करत स्वप्नपूर्ती कृतज्ञता मेळावा घेऊन प्रचाराचे रणशिंग फुंकल्याचं दिसून येत आहे. चपळगाव येथील स्वप्नपूर्तीच्या बॅनरवर या ठिकाणी स्वर्गीय बाबासाहेब तानवडे यांच्या छायाचित्राखाली स्वप्नपूर्ती असा उल्लेख झाल्याने तानवडे परिवार सुखावला आहे. तर भाजपचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचेही छायाचित्र असल्याने मतदारसंघात आप्पांना मानणारा वर्ग सुखावून गेलाय. त्यातच आप्पांचे चिरंजीव रमेश पाटील हे भाजपकडून उमेदवारी मिळो अथवा ना मिळो निवडणूक लढविण्याच्या चर्चेने गेल्या काही महिन्यांपासून राजकीय वातावरणात वेगळे सूर उमटत आहेत. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे सोशल मीडियावर कुरनूर धरणाच्या पाण्यासाठी सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या परिश्रमामुळेच कुरनूर धरणात उजनी धरणातील पाणी आल्याचे सांगत आहेत. गावोगावी बॅनरबाजी करत आहेत. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून सिद्धाराम म्हेत्रे यांच्यावर फेसबुक, व्हॉट्सअपवर रील्सद्वारे पोस्टर करत धरणात पाणी आल्याचे सांगण्यात येत आहे. विधानसभेच्या तोंडावर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे कुरनूर धरणातील पाणी क्षयासाठी सक्रियपणे सोशल मीडियावर प्रचार करत आहेत. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी त्यांच्या आमदारकीच्या दरम्यान केलेली आणि विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी 5 वर्षात केलेल्या कामांचा आमने सामने लेखाजोखा मांडण्याच्या आव्हानाची देखील चर्चा आता सध्या मतदारसंघात रंगली आहे. एकंदरीतच यावेळी अक्कलकोट विधानसभेची निवडणूक इतकी सोपी राहिलेली नसल्याचे चित्र दिसत आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात कुरनूर धरणातील पाणी हे आगामी विधानसभा निवडणुकीत प्रचाराचा प्रमुख मुद्दा असणार असे सध्याच्या वातावरणाकडे पाहून वाटत आहे. काँग्रेस आणि भाजपाचे कार्यकर्ते हे अण्णा आणि दादांना सोशल मीडियावर प्रमोट करण्यासाठी एकही संधी सोडताना दिसत नाही. Bureau report, Maazha Solapur news channel, Solapur.